मस्त आज आहे ना आम्ही चकली केली आहे उपवासाची, बटाटा साबुदाणा चकली. उन्हामध्ये आता इथे सुकायला टाकलेले आहे. काय ग अंशू,
आता काय म्हणती?
झाले का झोप?
झोप झाली का सांग ना तुला. हा.
झोपाते ग, अर्धी झोपाते. जा जा अंशू, जा आंघोळीला. काय केलं ग मम्मीने डब्याला?
भेंडी. मस्त.
म्हणजे अंशूला भेंडी आवडती का?
मग आवडते ना ग? आतुला सांग ना.
अरे वा, लय छान भेंडी केली ग. मस्त साबुदाणा भिजलेला आहे इथे.
फॅन बंद करा, आमच्या अंशूला थंडी वाज.
अरे वा, अंशूची आंघोळ झाली. बापरे, थंडी वाजली ग, फॅन बंद करा ग. मस्त आणले ग बटाटे, मोठे मोठे गावठी बटाटा आहे ना. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज मी माहेरी आली आहे, कारण आज आहे ना आम्हाला मस्तपैकी चकली बनवायची आहे. तर चकली, वेपर्स, पापड, उपवासाचे पदार्थ. तर आज आहे ना मी खूप सारे बटाटे आणले काल आईनी मार्केटमधून. आता आहे ना छोटे छोटे बटाटे काढू आपण, छोटे टाक याच्यात असे, हां असे उकडायला.
एकदम छोटे छोटे काढ. ओतले मी.
जे लांब लांब आहे ना ते ठेव वेपर्सला. वेपर्ससाठी ना असा बटाटा पाहिजे बरं का, एकदम गावठी गावरान बटाटा भेटला ग.
Bye bye
Bye bye bye bye,
आतुला बाय करा.
निघा या. बारा वाजता येणार ना? या अकरा वाजता या या. सध्याचा उन्हाळा भयंकर कडक आहे. उन्हाळा म्हटला की आपण वाळवणीचे पदार्थ, मसाले सर्वच काही बनवून ठेवत असतो. आता माझं सध्या मसाले बनवण्याचंच काम चालू आहे, आपले सर्वच प्रकारचे घरगुती मसाले. पण हे काम करताना आहे ना स्वतःकडे पण तेवढं लक्ष दिलं पाहिजे, कारण मसाल्याचं काम करत असताना, मसाले भाजत असताना त्याची सर्व वाफ चेहऱ्यावरती बसते किंवा आपल्याला काही पदार्थ विकत आणावे लागतात, तर त्यासाठी चार वेळेस आपल्याला बाहेर जावं लागतं. उन्हामध्ये मिरच्या, मसाले, खडे मसाले सुकत घालावे लागतात. तर हे सर्व करताना आहे ना आपल्या चेहऱ्यावरती त्याचा परिणाम होतो, कारण चेहऱ्यावरती धूळ बसते, वाफ बसते आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती पुरळ किंवा मग मुरूम येतात, चेहरा काळवंडतो. तर सध्या मला तेच टेन्शन होतं. आणि उन्हाळा म्हटला ना तर चेहऱ्यालाही थंडावा मिळावा यासाठी आपण चेहऱ्यावरती काही ना काही आयुर्वेदिक उपाय करत असतो. तर मी पण असंच माझ्यासाठी ना एक फेसवॉश शोधत होते जो माझ्यासाठी योग्य असेल आणि चांगला असेल.
तर चला मी कोणता फेसवॉश ऑर्डर केलेला आहे तो दाखवते तुम्हाला. तर हा Himalaya purify neem face wash हा माझ्यासाठी मी ऑर्डर केलेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं हानिकारक रसायन नाहीये. Soap free liquid face wash आहे. त्वचेवरील पुरळ, पिंपल, मुरुम कमी करतं. शंभर टक्के नैसर्गिकरित्या कडुलिंब त्वचेतील शक्तिशाली बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ क्रिया म्हणून ओळखला जातो. पहिल्याच वॉशपासून काम करायला सुरुवात करतो. मुरुम निर्माण करणारे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के बॅक्टेरिया काढून टाकतात. अशुद्धता काढून टाकण्यासाठी आणि मुरुम साफ करण्यात मदत करण्यासाठी बनवले आहे. सुरुवातीला चेहरा ओला करून हातावरती अगदी थोडासा फेसवॉश घेऊन दोन्ही हाताने आपल्या चेहऱ्यावरती हळूवार मसाज करावा. एखादा मिनिटभर चेहरा छान असा मसाज केल्यानंतर ना स्वच्छ पाण्याने धुवून काढावा. हे प्रोडक्ट मुरुम कमी करण्यासाठी वैद्यकीय दृष्ट्या सिद्ध झाले आहे. तसेच या उत्पादनावर भारतातील लाखो ग्राहकांचा विश्वास बसला आहे. तुम्हाला हे प्रोडक्ट ऑर्डर करायचं असेल तर अमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट आणि हिमालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि ॲपवरती मिळेल. तसेच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरून ऑर्डर केल्यास मिनिमम तीस टक्के डिस्काउंट पण मिळेल. आईच्या ओट्यावरती खूप छान छान मस्त फुलांची, शोची काही शुभ झाडं असतात ती लावलेली आहे. आईला झाडं लावण्याचा खूप छंद आहे, तर ती वेगवेगळ्या प्रकारची सर्व रोपं लावत असते. आता इथे वडिलांची सकाळची देवपूजा चालू आहे. आंघोळ झालेली देवांची आणि दिवा लावता येते. आज आईच्या घरचं सकाळचं रुटीन दाखवते तुम्हाला मी. अर्चना किचनमध्ये ना काम करते, तर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये लाल सुक्या मिरच्या बारीक करते ती, कारण उपवासाची चकली करायची ना, तर त्यासाठी ती ना या लाल सुक्या मिरच्या आहे ना त्या मिक्सरला पावडर करून घेते. अशा प्रकारे केलेली आहे. आणि बाहेर पातेल्यामध्ये ना बटाटे उकडत टाकलेले. तर आधी आम्ही खूप मोठं पातेलं ठेवलं होतं, पण नंतर मग छोटं पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये ना बटाटे उकडायला टाकलेले आहे आणि मी इकडे चोपाळ्यावर येऊन बसलेली आहे, कारण सकाळी सकाळी कोवळं ऊन घेतलेलं चांगलं राहतं ना, तर मस्त वाटतं असं उन्हामध्ये बसली तर. आपले चिल्ले पिले गेले स्कूलला, येतील आता अकरा वाजता. आणि आम्ही बटाटे उकडल्यानंतर आता सोलून घेऊ, साबुदाणा शिजवून घेऊ, चकली बनवू. तर खूप छान मस्त उपवासाची बटाटा चकली आज नक्की तुम्ही रेसिपी बघा कशी करते मी. चला आता बटाटे बघून येते मी किती उकडले. मोठी शेगडी लावलेली आहे आणि त्यावरती एक पातेलं ठेवलं. अर्चनाने खलबत्ता ठेवलेला आहे यावर. उकडल्यासारखेच आहे बटाटे. बटाट्याची साल निघाली आहे, म्हणजे उकडलाय बटाटा.
बटाटे उकडले आता. मोठा कुकर नव्हता ना म्हणून आम्ही पातेल्यामध्ये बटाटे उकडायला टाकलेले.
ते फक्त धक्का धक्का पाक.
तुमची चौकोनी जाळी नाही ना माझ्यासारखी?
तू इकडून लय काढायला ठेवलं ताई, तुझ्याकडे वर या बाजूला जाळी.
हां ठेव. आता आमचा चहा होतोय, सकाळचा चहा. नऊ वाजले चहा प्यायला, कारण बटाटे उकडत होते. चला बटाटे उकडले आमचे, सोलून घेतो आता आम्ही. थोडे थंड होत आहे, गार पाणी टाकलंय, पाणी टाकलंय गार.
साबुदाणा बटाटा चकलीसाठी रात्रीच अर्चनाने दीड किलो साबुदाणा पाण्यामध्ये भिजत टाकलेला होता. मस्त साबुदाणा असा मोकळा झालेला आहे, भिजलेला आहे. आजचा आमचा पहिलाच दिवस आहे. वाळवणीचे पदार्थ बनवायला सुरुवात झाली. पहिल्यांदा फक्त दीडच किलो साबुदाणा पाण्यामध्ये भिजवला. त्यासाठी चार किलो बटाटे बॉईल करून घेतलेले, उकडून घेतले अर्चनाने आणि मी, आम्ही दोघींनी पण बटाटे ना सोलून घेतले. आता हे उकडलेले बटाटे सर्व किसणीने किसून घ्यायचे. त्यामध्ये अजिबातही बटाट्याच्या मोठ्या फोडी जाऊ द्यायच्या नाही, कारण चकलीमध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे. चकली किंवा उपवासाचा बटाटा पापड बनवण्यासाठी ना बटाटे छोटे आणले तरी पण चालतात, पण आईने ना वेपर्सचा बटाटा आणला तर त्यातले आम्ही छोटे काढून घेतले. अशा प्रकारे सर्व बटाटा आहे ना किसून घ्यायचा. अर्चनाने मस्त आलं टाकून चहा बनवला, कडक कडक.
मस्त चहा घ्यायला
स्विमिंग मधलं पाणी का इतकं बर्फ आले, नुसतं बर्फ, एवढी थंडी होती.
मस्त झालाय.
खूप साऱ्या ताईंच्या कमेंट यायच्या मला की वाळवणीचे उपवासाचे पदार्थ कधी होणार ताई, तर आता आम्ही सुरुवात तर केलेली आहे आजपासून. अर्चना बटाटा किसत होती आणि इकडे मी पाण्यामध्ये साबुदाणा आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ टाकलं आहे. साबुदाणा पाण्यामध्ये ना पंधरा ते वीस मिनटं छान शिजून घ्यावा लागतो. सर्व रेसिपी तुम्हाला येईल डिटेलमध्ये, तेव्हा तुम्ही बघा. आता हा शिजवलेला साबुदाणा आणि उकडलेले बटाटे मिक्स करून घ्यायचे. साबुदाणा थोडाफार गरम आहे ना, त्यामुळे मी असं झाऱ्यानेच सर्व मिक्स करून घेते. थोडासा जर थंड झाला किंवा कोमट झाला तर तुम्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या. बटाटा आणि साबुदाणा आहे ना सर्व काही एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे, याला बराच वेळ जातो. तर हे बघा अशा प्रकारे अर्चनाने आणि मी आम्ही दोघींनी मिळून हा सर्व असा एकत्र एकजीव करून घेतला. आणि चकलीचा सोऱ्या असतो तर पितळी सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्यामध्ये मावेल तितका बटाटा साबुदाणा टाकायचा आणि अशा प्रकारे गोल गोल जिलेबी करतो ना त्याच प्रकारे चकली करायची.
अर्चना खूप भारी चकली बनवते, उपवासाची खुसखुशीत बटाटा चकली. अरुणा काली मदतीला, बघितला का नंदा किती मदतीला येऊ राहिल्या अर्चना. हा म्हणून तर जवळ आम्ही लवकर येतो असं काम करू लागायला तुला.
अरुणाका भरती चकलीचे सोरे.
साबुदाणा बटाटा चकलीचं जे मिश्रण आहे ना ते खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही, नाहीतर हातांना आहे ना दाबताना त्रास होतो. त्यामुळे मिश्रण थोडंसं सैलसर ठेवायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही. एकदम त्याचं प्रमाण असतं. मी सर्व काही प्रमाणासहित रेसिपी टाकलेली मागच्या वर्षी, तुम्ही ती बघू शकता किंवा ह्या वर्षी मी नवीन रेसिपी शेअर करणार आहे तुम्हाला, तेव्हा येईल तेव्हा तुम्ही नक्की बघा. आणि ह्याचप्रमाणे चकल्या करा, एक नंबर खुसखुशीत अशा तुमच्या उपवासाच्या बटाटा चकली होतील. याचबरोबर अजून बाकीचे पण उपवासाचे पदार्थ बनवले जातील. खिरीच्या इथे साबुदाणा पापड बनलेले आहे, तर हे पण खूप छान असे पांढरे शुभ्र दिसत आहे. तळल्यानंतर ही पापडी ना खूप मोठी होते, तर हे पण तुम्हाला मिळतील. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट यायच्या की कधीपासून वाळवणीचे उपवासाचे पदार्थ तुम्ही विकणार आहात, तर आम्ही आता लवकरच सुरुवात केलेली आहे, पण अजून थोडासा स्टॉक होऊ द्या, कारण एकदम कॉल येतात ना तर फजिती होते, सर्वांना देता येत नाही व्यवस्थित. मस्त अशा आमच्या सर्व काही चकल्या करून झालेल्या होत्या, थोड्याशा राहिलेल्या होत्या, पलंगावरती जागा नव्हती ना म्हणून खाली एक ट्रे ठेवलेला आहे, त्यामध्ये पण प्लास्टिकचा कागद अंथरला. बऱ्याच ताई म्हणतील की ताई तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर करताय, पण कापडावरती जर केल्या ना ह्या चकल्या किंवा पापड तर त्या आहे ना कापडाला आहे ना चिटकून बसतात, व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे मग नाविलाजाने इथे मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे.
झाल्या का?
झालं, थोडं राहिलं.
थोडंसं पीठ शिल्लक राहिलं होतं तर ते पण असं करून घेतलं आम्ही, मस्त गोल गोल चकल्या. आणि इकडे पण ह्या सर्व काही उन्हात सुकायला ठेवलेल्या आहे. सुटले का? हात नको लावू.
टीचर रे रोज नाटक, रोज नाटक करते.
अशी कशी काय झोपली? नाटक करते नाटक. काय कसं खोटं खोटं नाटक करतीये.
अगं आतुकडं बाय ना.
फुल कोणी लावलं?
चॉकलेट आहे आतुकडं, कॅडबरी पाय केवढी, बापरे.
कॅडबरी पाय म्हटलं तर लगेच बघती.
नाहीये का?
ए फुल कोणी लावलं सांग ना.
ए फुल कोणी लावलं?
अगं कोणी लावलं?
टीचरनी लावलं का? मग मी मी नाही लावलं.
हम्म जा कपडे बिपडे चेंज करा.
जा मध्ये.
मस्त आज आहे ना आम्ही चकली केली आहे उपवासाची, बटाटा साबुदाणा चकली. उन्हामध्ये आता इथे सुकायला टाकलेले आहे आणि आज पहिलाच दिवस होता, फक्त चकली बनवली. अर्चनाने ना त्या साबुदाणा साबुदाणा पापड बनवले, दाखव ग, खूप छान आहे त्या पण.
ते पापडा, फळी पापडा.
तर त्या पण कडकडीत उन्हात वाळवल्या, तिने ना आधीच बनवून ठेवलेल्या होत्या दोन दिवस. तर ह्या पण खूप मस्त तळल्यावर लागतात खायला.
सर्व वाळवणीचे उपवासाचे पदार्थ आता बनवायला आम्ही सुरुवात तर केली आहे आजपासून, पण तुम्ही लगेच अर्चनाला कॉल करू नका. मी जेव्हा तुम्हाला नंबर देईल ना त्यावेळेसच कॉल करा, कारण अजून थोडासा स्टॉक हां
स्टॉक करायचा आहे आणि वस्तू बनवायच्या आहे <laughs> त्यामुळं.
कारण एवढ्याच झाला आहे. रोज जेव्हा बनवू ना जास्त क्वांटिटीमध्ये तेव्हा मग तुम्हाला मी सांगल आणि तळून दाखवेल तुम्हाला मी. त्यानंतर तुम्ही मग कॉल करा अर्चनाला, सर्व काही तुम्हाला कुरिअरनी तुमच्या घरी येईल. तर तर खूप छान झालेल्या आहे चकल्या.
हम्म.
चला आता बरंच काम आहे, मला पण घरी जायचं आहे, अर्चनाला पण स्वयंपाक करायचा आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुन्हा दाखवू आम्ही वेपर्स आणि किस, बटाटा किस वेपर्स करू. मेथीची भाजी नेसते अरुणाक्का. अर्चना कांदे कापते, मसाले भात बनवायचा आहे,
मसाले भात.
उसळ घालून भात बनवायचा आहे.
उसळ घालून भात बनवायचा आहे. तर मी पण थांबली.
मला थोडा कच्चा दे.
<laughs> मला कच्चा नाही आवडत, मला पूर्ण शिजलेला आवडतो. <laughs> चला आता आहे ना चकल्या झालेल्या आहे, मी घरी जाणार आहे थोड्या वेळाने, कारण मला मसाला पण बनवायचा आहे. आज मी इकडे आली, अर्चनाने, आईने, मी, आम्ही सर्वांनीच मिळून अरुणाकाने चकल्या बनवल्या आहे. पण उद्यापासून अर्चना आणि आईच दोघीच राहणार आहे चकल्या बनवायला. <laughs> बनवाल ना सासू सुना?
मग बनवणार आहे ना उद्यापासून.
हा वाळवणीचे सर्व काही उपवासाचे पदार्थ कसे बनवायचे आम्ही सर्वजण आमच्या आईकडूनच शिकलो, कारण तिने स सर्व काही आम्हाला शिकवलं आहे. म्हणून मी तुम्हाला रेसिपी दाखवते, शेअर करते. त्यामुळे तिच्या हाताला पण तेवढीच चव आहे जेवढी माझ्या हाताला आहे. <laughs> तर नक्की चकल्या, वेपर्स, पापड तुम्ही घेऊन बघा आणि एकदा खाऊन बघा, तुम्हाला तेव्हा समजेल आणि नंतर मग तुम्ही ऑर्डर द्या. हे पण उपवासाचे पदार्थ आहेत, ते सर्व तुम्हाला इकडेच मिळतील. अर्चनाला बनवायला सांगणार आहे ना मी आता, ती आणि आई दोघी मिळून बनवतील त्या. तर त्याच तुम्हाला कुरिअर करतील सर्व काही रेट, सर्व भाव किमती तुम्हाला लिस्ट येईल, त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करा.
मेथीची भाजी,
बाजरीच्या भाकरी, मेथीची भाजी, भात झाला का
मेथीची भाजी. हा, भाजी पण झाली.
दाखव. मसाले भात, गरम गरम मसाले भात खायला या. अर्चना भाकरी करते.
सगळ्यांनी या.
बघितलं ना, सकाळपासून चकल्या करून आम्ही आता स्वयंपाकाला लागलेली आहे अर्चना. मी एडिटिंग करते, माझं थोडं एडिटिंगचं काम चालू आहे, कारण व्हिडिओ एडिट करायचा आहे तेव्हा तुम्हाला येईल.
झालाय स्वयंपाक.
चला मी चार्जिंगला लावते मोबाईल, चार्जिंग कमी फोनमधली. तर मस्त मसाले भात मी खाते गरम गरम.
दे ना हात लावणार आणते.
शो जेवण करून घे जाय.
काय केलं?
या गरम गरम मसाले भात खायला.
हम्म चला आता मी आईच्या घरून आमच्या घरी आली. मला पण मसाला बनवायचा आहे आज, तर रोज माझे हे काम चालूच असतं. योगिता खोबरं भाजते, घे ना काढून, झालंय काढ. आणि कांदा लसूण मसाला बनवायचा आहे ना, हे सर्व काही छान असं भाजलंय. आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.